अशा प्रकारचे मोर्चे आपल्याला आयोजित करून आपल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. आमचे सोमनाथजी सूर्यवंशी, काय दोष होता यांचा? तरुणाचा, तरुण माणूस, न्यायालयीन कोठडीत त्याचा मृत्यू होतो. कुठेतरी विडंबना होते, हा माणूस रस्त्याच्या बाजूला जाऊन ते पाहत असतो, शूटिंग करत असतो म्हणून पोलीस पकडतात आणि बेदम मारतात. हो, पोलीस कोठ्यात तिथे पोलीस स्टेशनमध्ये नेऊन, कोठडीत नेऊन बेदम त्याला त्या ठिकाणी मारहाण होते. हे काय पद्धत आहे? आणि सांगितलं जातं की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता, दम्याचा त्रास होता म्हणून. काहीतरी आपल्या मागचं काहीतरी मिटवायचं, आपल्यावरचं बालन काहीतरी टाळायचं, यासाठी चाललेला हा प्रकार त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली, त्या घटनेनं अशा प्रकारचे अधिकार प्रशासनाला दिलेले आहेत का? बाबासाहेबांची घटना ही पूर्ण देशासाठी होती, सर्व समाजासाठी होती, सर्व धर्मासाठी त्या ठिकाणी होती. आणि ही घटना देत असताना अशा प्रकारचे अधिकार कोणालाही त्या ठिकाणी दिले नव्हते. कायदा न्यायानं त्या ठिकाणी सगळ्यांची
झाल्यावर लोक
श्रद्धांजली.
चौकशी करा, योग्य ते त्या ठिकाणी न्याय द्या.
श्रद्धांजली आणि मधातून रस्ता सोडायचा.
कोर्टात प्रकरण चालेल, कोर्ट ठरवेल त्याला
जे पायी
नाही, आता पहिली गोष्ट आपले जे लोक आहे ना, त्या तिथं जाऊन पहिले महिला लावा लागणार आहे.
काय शिक्षा द्यायची. पोलीस आणि प्रशासन त्या ठिकाणी ठरवू शकत नाही की कोणाला काय शिक्षा द्यायची म्हणून. न्यायालय बसलेलं आहे, न्यायमूर्ती बसलेलं आहे, आपलं
महिला महिला झाल्यानंतर माणसं तिथून
असे असे पाठवायचे, असे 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 वापस
तालुका कोर्ट आहे, जिल्हा कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हे सगळे त्या ठिकाणी ठरवतील की कोणाला काय त्या ठिकाणी शिक्षा द्यायची म्हणून.
महिला नाही, महिला नाही पुढे, महिला महिला महिला
परंतु अलीकडच्या काळात हातात कायदे घ्यायला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करायला सरकार आहे. या ठिकाणी सांगितलं गेले की दोनशे बत्तीस तेहतीस आमदार जर सरकारच्या त्या ठिकाणी असल्यानंतर कठोरपणे वागण्याचं काम सरकारला पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करावं लागेल. कोणाचाही मुलाहिजा ठेवू नका, कोण कोणाच्या जवळचा, कोण कोणाच्या दूरचा, कोण कोणाचा मित्र, कोण कोणाचा नातेवाईक, हेच न ठरवता या दोन्ही प्रकारामध्ये निपक्षपणे आणि चांगल्या पद्धतीने जर त्या ठिकाणी कारवाई झाली तरच महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेला वाटेल की हे सरकार आपलं त्या ठिकाणी आहे म्हणून. नाहीतर लोक समजदार आहेत, लोकांना समजते कोणावर कोणता दबाव आहे, अमकं आहे, टमकं आहे, असं आहे, तसं आहे, म्हणून कधीही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे उपेक्षा न करता आपण सगळ्यांनी सरकारला आपण विनंती करणार आहोत की ताबडतोबीने या दोन्ही गोष्टीचा छडा लावा, तपास चांगल्या पद्धतीने करा, आरोपी त्या ठिकाणी अटक करा आणि न्यायालय ज्या पद्धतीनं ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस त्या ठिकाणी चालली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जलद गतीनं त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुनावणी होऊन आपण आरोपींना शिक्षा द्या, एवढीच अपेक्षा आणि विनंती आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानून थांबतो. आणि याच्यानंतर आमच्या वैभवी ही आपल्या समोर दोन शब्द बोलेल आणि त्याच्यानंतर आपण मोर्चानं तहसील ऑफिसवर जायचंय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शिस्तीत जायचंय, चांगल्या पद्धतीने जायचंय. आणि इथं हजर असलेला प्रत्येक माणूस, रस्त्यावर असलेला माणूस यांना मोर्चा झाल्यानंतर तहसील ऑफिसमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकानं आलं पाहिजे. कोणी इकडं तिकडं न जाता, इकडं तिकडं न पाहता प्रत्येकानं आपली त्या ठिकाणी हजेरी लावली पाहिजे. ही विनंती सुद्धा मी आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं करतो आणि वैभवीला दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बसा खाली बसा, आता समोरच्या म्हणायचं बसा, तुमच्या जागी बसा ना, खाली बसा, खाली बसा, जागीच बसा.
जिजाऊंना वंदन. सिंदखेड राजा हे जिजाऊंचं जन्मस्थान आणि त्यांना जी स्फूर्ती इथून मिळाली की शिवाजी महाराजांना त्यांनी घडवून स्वतः लढल्या, ही स्फूर्ती आज घेण्यासाठी मी या सिंदखेड राजामध्ये उपस्थित आहे. सिंद जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि जे संस्कार त्यांना दिले तेच संस्कार आज आपण जपत आलोय आणि त्या संस्कारामुळे हा लढा हा लढा आपण इथपर्यंत आणला आणि जी तुमची साथ आहे आमच्या सोबत त्यामुळे आज हा लढा उभा राहतोय आणि आपल्याला अन्यायाकडून न्यायाकडे जायचंय. आणि जे आज माझ्या वडिलांसोबत घडलं ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या घटनेच्या आधी ज्या घटना झाल्या त्यांना सगळ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जे की हा लढा असा उचलून धर म्हणजे हा लढा लढू शकले नाहीयेत परिस्थितीमुळे, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय आपण मिळवण्यासाठी जे असे मोर्चे निघतात त्यामध्ये मी विनंती करते की तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील, पण ते माझे एक वडील होते. मला प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते. आज पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, तर दुःख व्यक्त करतोय. फक्त मी यामधून एकच विनंती करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायमस्वरूपी हवी आहे. फक्त न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या आमच्या वाटचालीसाठी तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या. आणि मुख्यमंत्र्याला मी एवढीच विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या. या जिजाऊच्या जन्मस्थानावरून मी तुम्हाला ही विनंती करते की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा अशी द्या की जे आज जे म्हणजे माझ्या वडिलांसोबत घडलंय किंवा.